नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
बालवाडी ते लॉ कॉलेजपर्यंत मोफत शिक्षण मिळणार. माजी आमदार राजू आवळे. शाहू शिक्षण संस्था पंढरपूर संचालित किसनराव आवळे बालमंदिर प्राथमिक विद्या मंदिर माध्यमिक विद्यालय व ज्युनियर कॉलेज कोरोची येथे वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न झाले. यावेळी माजी आमदार राजू आवळे यांनी शाहू शिक्षण संस्थेमध्ये बालवाडी ते लॉ कॉलेजपर्यंत मोफत शिक्षण मिळणार असे त्यांनी आपल्या मनोगतामध्ये मत व्यक्त केले. या कार्यक्रमाची सुरुवात शाहू शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माजी नगरसेवक अब्राहम आवळे, शाहू शिक्षण संस्थेचे प्रशासन अधिकारी क्रांती आवळे, माजी जिल्हा परिषद सदस्या स्मिता आवळे, ॲडव्होकेट राहुल आवळे, शाहू आवळे, फास्टर कांबळे, मारुती बन्ने, मारुती धनगर, मुख्याध्यापक के. डी. चौले, मुख्याध्यापिका कांबळे मॅडम, सूरज कांबळे, मुजावर सर या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी विद्यार्थी यांनी वेगवेगळी जुनी नवीन गाणी गाऊन आपली कला सादर केली. या कार्यक्रमास विद्यार्थी व पालक, शिक्षक, शिक्षकेतर उपस्थित होते. तर कुठेही अनुचित प्रकार घडू नये म्हणून शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस मित्र शौकत मानगावे, BRCFचे सुरक्षा रक्षक जीवन बाणेदार राहुल काळे, प्रीती वाकरे, अनिकेत सावजी यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
उभी आयात सामान्यांच्या प्रगतीसाठी कष्ट केले. ते सामान्य माणसाला न्याय मिळावा, त्यांना चांगले दिवस यावं, याच्यासाठी स्वर्गीय किसनांनी आपले आयुष्य वेचलेलं आहे आणि तोच विचारधारा घेऊन आम्ही सगळी मंडळी काम करतोय. आणि म्हणून तुम्हाला सगळ्या पालकांना सांगेन की आपली मुलं बालवाडीमध्ये इथं आली पाहिजेत. मुजावर सर, बरोबर आहे का? बालवाडीत एकदा मुलगा इथं आला तो ग्रॅज्युएट होऊन जाणार. त्याच्याबरोबर मला वाटतं अब्राम बापूंच्या प्रयत्नानं, क्रांती आवळे यांच्या प्रयत्नानं या कॉलेजला, या संस्थेमध्ये मला वाटतं लॉ कॉलेज मंजूर झालेला आहे. त्यामुळं इथं शिकलेला मुलगा वकील होऊन बाहेर पडणार आहे. एकदा मुलगा आत आला तर तो उद्या वकील होऊन बाहेर पडणार आहे. उद्यापासून कायमपणे आता येणाऱ्या पाडव्याला आपली मुलं या शाळेमध्ये आली पाहिजेत, याच्यासाठी आपण या ठिकाणी प्रयत्न केला पाहिजे. मी शिक्षकांना आणि सगळ्या सगळ्या स्टाफला सांगेन, या परिसरातल्या सगळ्या सर्वसामान्य कुटुंबामध्ये तुम्ही पोचून तिथल्या आपल्या विद्यार्थ्यांना या शाळेमध्ये प्रवेश देण्यासाठी आपण प्रयत्न करावा. त्याच्यासाठी तुम्ही घरोघरी जाऊन आपल्या शाळेची माहिती, आपल्या शाळेमध्ये लॉ कॉलेज सुरू झाले, या शाळेत मुलगा बालवाडीला आला तर वकील होऊन बाहेर पडणार आहे, अशा पद्धतीची माहिती आपण घरोघरी पोहोचवण्याचं काम या शाळेच्या सगळ्या स्टाफने करावं, अशी या मनापासून या ठिकाणी विनंती करतो. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना हे 2025 वर्षाच्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. मी खास करून अब्राम आवळेंचं, अध्यक्षांचं, स्टाफचं, क्रांतीताईंचं मी मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी जीव ओतून या शाळेमध्ये लक्ष देतात आणि या परिसरातल्या सगळ्या सर्वसामान्य माणसांना चांगलं दिवस आणण्यासाठी प्रयत्न करतात. त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करून मी माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संदेशे आते हैं, हमें तड़पाते हैं, चिट्ठी आती है, वो पूछे जाती है कि घर कब आओगे, कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिन ये घर सूना सूना है।
मुझको क्या हुआ है, क्यों मैं खो गया हूँ? पागल था मैं पहले, या अब हो गया हूँ? कोई मिल गया,
कोई मिल गया,
मेरा दिल गया,
मेरा दिल गया.
क्या बताऊं यारो,
क्या बताऊं यारो,
मैं तो हिल गया,
मैं तो हिल गया,
कोई मिल गया.
नवराई माझी लाड.
लाडाची ग, आवड हिला चंद्राची चंद्राची ग, नवलाई माझी नवसाची नवसाची ग, अप्सरा जशी इंद्राची इंद्राची ग.